कोकणामध्ये महायुतीत तणाव वाढलाय. ramdas kadam यांनी भाजपावर आगपाखड केली आहे. मुलाला त्रास देत असल्याचा आरोप ramdas kadam यांनी केलाय. ramdas kadam यांनी रवींद्र चव्हाण यांच्यावर निशाणा साधला. भाजपावर भविष्यात कुणीही विश्वास ठेवणार नाही असं देखील ramdas kadam म्हणाले. दोन हजार नऊ मध्ये युती असूनही भाजपानेच मला पाडलं असा देखील आरोप कदम यांनी केलाय. भाजपाला सगळ्यांना नेस्तनाबूत करायचं आहे असं देखील त्यांनी म्हटलंय. तर या सगळ्या प्रकरणावर शिंदेंच्या शिवसेनेकडून ramdas kadam आणि त्यावर ठाकरेंच्या शिवसेनेकडून संजय राऊत यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात बघूया.
आदरणीय मोदीजींच्या आणि शहाजींच्या कामाच्यावरती विश्वास ठेवून आम्ही आलोय आम्ही आलोय आमचा विश्वासघात होणार नाही याबाबत देखील त्यांनी दक्षता घेणं आवश्यक आहे. कारण खरं पाहिलं ज्या सिटिंग जागा आहेत तिथं देखील भाजपचे काही मंडळी प्रयत्न करत आहेत, आम्ही उमेदवार आहोत, तालुक्या तालुक्यात जात आहेत, मतदारसंघाने जात आहेत. जिथं सिटिंग खासदार आहेत ज्या पक्षाचे, शिवसेनेचे आणि राष्ट्रवादीचे, तिथं जबरदस्तीचा प्रयत्न चालू आहे. इथं जे चाललं आहे ते अतिशय घृणास्पद असं चाललं आहे भाजपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या. तर माझी प्रामाणिक अशी इच्छा आहे की मोदीजींनी आणि शहाजींनी महाराष्ट्रातल्या काही नेत्यांचे कान उपटले पाहिजेत, कान पकडले पाहिजेत. पक्ष आपला प्रत्येकाला वाढवायचाच आहे, पण तुमच्यावरती विश्वास ठेवून जी लोकं आलेत त्यांचा केसांना गळा कापून नाही, नको. भविष्यामध्ये संबंध वेगळा मेसेज आपण या भाजपचा देत आहे, याचं भान देखील भाजपच्या काही लोकांना असणं अत्यंत आवश्यक आहे, अत्यंत गरजेचं आहे.
केसाने गळा कापू नका वगैरे ठीक आहे, कोणाला सांगतायत ते मला माहीत नाही बरं का. त्यांची केस आमच्याकडनं संपलेली आहे, आम्ही त्याच्यावर बोलणार नाही. आणि उद्याच्या निवडणुकीत त्या केसची फाईल जनता पूर्ण बंद करणार आहे, तर आम्ही कशाला त्याच्यावर बोलायचं? ज्या पद्धतीनं त्यांची अवहेलना सुरू आहे त्याच्यावरती आम्हाला बोलण्याची गरज नाही या क्षणी, त्यांचं त्यांनी बघावं.
दरम्यान या सगळ्या प्रकरणामध्ये बोलत असताना ramdas kadam यांनी आणखी काही गंभीर आरोप केलेत, बघूया.
युती असताना खरं तर आम्ही इतका मोठा निर्णय घेतला, विश्वानं विश्वासानं भाजपसोबत आलो आणि म्हणूनच मंत्रिमंडळ झालं. आता माझ्या मुलाच्या मतदारसंघामध्ये पुन्हा बांधकाम मंत्री चव्हाण आणि त्यांचे भाजपचे काय करते, इथं बजेटची कामं आणून भूमिपूजन आणि उद्घाटन स्थानिक आमदार बाजूला ठेवून करतायत, हे तर पुरस्कार त्रास देत आहेत. हे असं असेल तर भविष्यामध्ये भाजपवरती कोणी विश्वास ठेवणार नाही, याची दखल वरिष्ठ पातळीवरून भाजपच्या मंडळींनी घेतली पाहिजे. मागच्या निवडणुकीमध्ये काय झालं मला माहीत नाही, पण पुन्हा पुन्हा जर आमचा विश्वासघात घात झाला तर माझंही नाव ramdas kadam आहे, मी आज सांगतोय.
भाजप सभे केला असेल तर मला कल्पना आहे त्याची. ते छत्तीस नाही, ते अठ्ठेचाळीस ते अठ्ठेचाळीस पण मागू शकतात. आता जे चाललं आहे इथं महाराष्ट्राच्या भाजपाचं किंवा दा दापोलीमध्ये मी जे बघतोय सध्या, माझ्या मुलाच्यासाठी त्रास देत आहेत, मागच्या वेळेला देखील त्यांनी त्रास दिला, ते त्यांचं असंच आहे असं मला वाटतं की सगळ्या ठिकाणी फक्त कमळच न्यायचं आणि तर सगळ्यांना नेस्तनाबूत करून टाकायचं काय, असं असं चाललं की काय अशी मला शंका येते. पण आदरणीय पंतप्रधानजी शहासाहेब दखल याच्यामध्ये घेतील आणि असं होऊ देणार नाही असा विश्वास माझ्या मनामध्ये आहे.
तर या सगळ्या संदर्भात योगेश कदम आणि राजन साळवी या नेत्यांनी नेमक्या काय प्रतिक्रिया दिल्यात ते पण बघूया.
ज्यावेळेला आपण एकत्र मिळून काम करतोय, महायुतीमध्ये आज आपण चांगला समन्वय ठेवून आपण काम करतोय, तर जर का आमचेच कार्यकर्ते जर का पुढायला लागले तर मग शेवटी मला देखील काही पावलं ते नाईलाजाने उचलावे लागतील. आणि म्हणून नक्कीच भाजपचे वरिष्ठ नेते जे आहेत, रवींद्र चव्हाण साहेब असतील, सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ह्यांच्याबद्दल देखील ह्या सगळ्या गोष्टी मी चर्चा सविस्तर करणार आहे. परंतु अर्थात प्रत्येकाला आपापला पक्ष वाढवायचा पूर्णपणे अधिकार आहे आणि त्यांनी तिथे सभेमध्ये काय भाष्य केली, कोणी काय मागण्या केल्या त्याबद्दल मी काय बोलणार नाही. प्रत्येकाला सगळ्या उमेदवाऱ्या किंवा प्रत्येकाला निवडणूक लढत असताना निवडणुकीच्या तोंडावरती प्रत्येकाला उमेदवारी मागायचा अधिकार आहे, तो त्यांनी तिथे बजावला, त्याबद्दल काही दुमत असण्याचं कारण नाही.
हे शिवसेनेतून शिंदे गटाच्या माध्यमातून भाजपच्या परिवारामध्ये आलेले आहे. आणि म्हणून मला असं वाटतं ramdas kadamनी हा भाजपला ह्या संपूर्ण असल्या त्यांच्या महायुतीला घरचा आहेर दिलेला आहे. आणि मग त्यांनी आहेर दिल्यानंतर ही आपली कोकणातली असेल, राज्यातली जनता दोन हजार चोवीस सालच्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांची त्यांना जागा दाखवेल आणि यांचं भांडण हे आता सुरुवात झालेलं आहे आणि भांडण त्यांचं त्यांच्या पराभवाला कारणीभूत ठरणार आहे.